नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. काय आहे स्पष्टीकरणामध्ये, कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण करणार आहे याचे संपूर्ण वर्णन या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करत आहे. तर चला आपण व्हिडिओची प्रमुख माहिती पाहूया. सरकारचे नियोजन अयोग्य, सर्व शिक्षकांना नवीन आदेश, कर्मचारी संतापले, पहा नवीन अपडेट. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, सरकारचे नियोजन अयोग्य, सर्व शिक्षकांना नवीन आदेश निर्गमित, सर्व कर्मचारी संतापले, पहा नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel मध्ये सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी बंधू भगिनीचे हार्दिक स्वागत. सर्व शिक्षकांना इलेक्शनच्या ड्युटी बरोबर नवीन आदेश निर्गमित. नवीन आदेशामुळे सर्व शिक्षक संतापले. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मुख्य स्पष्टीकरण पाहूया. सर्व शिक्षकांना इलेक्शन ड्युटी बरोबर नवीन आदेश, कर्मचारी संतापले. चला पाहूया ही बातमी. मित्रांनो, शिक्षकांना आता संकलित मूल्यमापन चाचणी गुणदान भरावे लागणार आहे. शिक्षण विभागातर्फे घेण्यात आलेल्या संकलित मूल्यमापन चाचणी एक मध्ये पी ए टी दोन चे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या पोर्टलवर भरायचे आहेत. त्याचा चार्ट बोर्डवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. संबंधित शिक्षकांनी येत्या अकरा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या कालावधीत गुण नोंदणीचे काम पूर्ण करावे लागणार आहे, अशी सूचना राज्य शैक्षणिक संशोधन परिषद प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या मार्फत परिषदेचे संचालक राहुल रेखेवार रेखावार यांनी अशी माहिती दिली की मात्र याच कालावधीमध्ये अनेक शिक्षकांना निवडणुकीचे कामे देण्यात आली आहेत आणि त्याच कालावधीमध्ये त्याचमुळे गुण भरावे की निवडणुकीचे काम करावे हा मुख्य प्रश्न शिक्षकांसमोर उभा राहिला. एकतर निवडणुकीचे कामे द्या, नाहीतर गुण भरण्याचे कामे द्या, एकाच वेळेस दोन कामे कसे करायचे हा मुख्य प्रश्न असल्यामुळे राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तसेच खाजगी अनुदानित शाळेमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी गुण एक ही दोन एक ही बावीस ते पंचवीस जुलै या कालावधीत घेण्यात आली. प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या दोन विषयांची संकलित मूल्यमापन चाचणी घेतली गेली. संकलित मूल्यमापन चाचणी एक ची तपासणी बाबत शिक्षकांना सूचित करण्यात आले की मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्रातर्फे उपलब्ध करून देण्यात आलेल्या पोर्टलवर भरण्याच्या संदर्भात युट्यूब द्वारे पूर्वी सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिक्षण विभागाने दिलेल्या लिंकनुसार शिक्षकांनी चार्ट बोर्डवर नोंदवावेत असे संचालक राहुल रेखावार यांनी प्रसिद्ध केले आहे. जिल्हा शिक्षण प्रशिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, निरीक्षक प्रशासन अधिकारी, नगरपालिका, महानगरपालिका यांनी आपापल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पीएटी जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वीच निश्चित केली आहे. संबंधित जिल्हा समन्वयक सर्व शिक्षकांना संकलित मूल्यमापन चाचणी एकाच वेळी भरावी कशी भरावे या संदर्भात याबाबतचे मार्गदर्शन करावे असेही परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्या असून शिक्षकांसमोर अनेक कामे आहेत. त्याप्रमाणे सर्व काही शिक्षकांना निवडणुकीचे प्रशिक्षण दिले जात आहे. सुमारे तीन दिवस प्रत्यक्ष निवडणुकीचे कामकाज करावे लागणार आहे. परिणामी शिक्षकाने गुण नोंदणी करण्यासाठी दिलेला अवधी हा अपुरा आहे. यामुळे गुण नोंदणी करण्यासाठी दिलेल्या वेळापत्रकात बदल करावा अशी मागणी मुख्याध्यापक महासंघाचे प्रमुख महेंद्र गणपुले सर यांनी व्यक्त केली. मित्रांनो, कामकाजाबरोबरच निवडणुकीचे काम देखील करावे लागते. शाळेचेही काम गुण भरण्याचे आणि निवडणुकीचे काम करावे लागतात. हे आपणास पूर्ण करावे लागणार आहे. त्यासाठी वेळापत्रकामध्ये थोडा बदल करणं लागणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी Active Education YouTube चॅनलचे व्हिडिओ पहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स करिता. Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.